उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, ज्या प्रकारे आपण पाहतोय सर, या ठिकाणी आता विधान परिषदेची सर निवडणुकी उद्या होत आहे. विधान परिषदेची निवडणुकी उद्या होत असताना सगळ्यांच्या आमदारांना आपण पाहतोय एकत्रित ठेवलं जातंय. नेमकी कसली भीती वाटते, नेमकं आमदार एकत्र का येत आहेत?
काही भीती भीती नाही आणि आमदारांना एकत्र वगैरे काय नाही. इथं आमदार सगळे एकत्र फिरतायत. शेवटी तुम्हाला मतांचं व्यवस्थितपणे नियोजन करायचं असेल, व्यवस्थित आखणी करायची असेल तर कुठेतरी एकत्र बसून ती करावी लागते. मग एकत्र बसायचं म्हणून कुठल्या तरी हॉटेलमध्ये बसायचं, तिथं सर्वांनी एकत्रितपणे बसायचं, नियोजन करायचं, नेत्यांनी मार्गदर्शन करायचं आणि मग तिथंच एखाद्या वेळेला एक रात्रभर राहायचं. तिथे काही सगळे कोणी राहिलाय अशातला भाग नाही. त्यामुळं कशाचीही भीती नाही, कशाचीही उधळपट्टी नाही.
जरी सगळे आमदार तुमचे असो, विरोधकांचे असो, तुमच्या विरोधकांचे एकत्र असले तरी काही आमदार आमच्या संपर्कात आहे असं सुद्धा समोर येते वक्तव्य. मग नेमकं तुमच्या संपर्कात किती आमदार आहेत?
असं आहे की ते काही लोकांना वाचाळपणा करायची सवयच लागलेली आहे. एकदा एखाद्या वेळेला काही जर काही कुठे चुका आमच्याकडून झाल्या असतील किंवा त्यांच्याकडून झाल्या असतील तर त्या पुन्हा पुन्हा चुका होतात अशातला भाग नाही. हा पॅटर्न मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी खूप आणला होता. आज त्यांना लोकसभेमध्ये त्याचं उत्तर जनतेने दिलेलं आहे. त्यामुळं या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये किती उतरावं यापेक्षा नैतिकतेचं राजकारण करावं की न करावं याचा विचार प्रत्येकानं करण्याची गरज आहे.
सर, माझा शेवटचा प्रश्न आहे, उद्या निवडणूक आहे, 3 उमेदवार महाविकास आघाडीचे, गणित पाहिली तर एका उमेदवारासाठी 23 आपण पाहतोय मतं महत्वाची असताना नेमका कोटा कसा असणार आहे? कारण जयंत पाटील सुद्धा हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, मिलिंद नार्वेकर सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि काँग्रेसकडून तर प्रज्ञा सातव आहेत, त्यांची बिनविरोध निवड होऊ शकते का आणि लढाई झाली तर कोणामध्ये होऊ शकते?
मुळात बिनविरोध निवडणूक होण्याची आता वेळ निघून गेलेली आहे. त्यामुळे कुठलीच निवडणूक बिनविरोध होणार नाही, कुठलीच निवडणूक बिनविरोध होणार नाही. तर आता राहिला प्रश्न, 69 मतं आम्हाला 3 उमेदवारांना लागतात, तेवढा आमच्याकडे कोटा आहे, काही अडचण नाही. आणि तुम्ही म्हणता तशी भीती भीती काही नाही. 1995 सालापासून मी या विधिमंडळामध्ये आहे. मी अनेक अशा विधान परिषद निवडणुका बघितल्या, परंतु मला कुठल्याही विरोधी उमेदवारानं आज तागायत किमान मला 2 नंबरचं, 3 नंबरचं, 4 नंबरचं मत द्या असं आज तागायत सांगितलेलं नाही. त्यामुळं जिथे कुठे नरम माती असेल तिथेच कोपर लावला जातो, समजलं? त्यामुळे हे असं सर्रास कधी होत नाही की ही मतं कमी झाली. ती आमच्याकडे 69 मतं आहेत, आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
धन्यवाद. तर आपण पाहतोय एकंदरीत जेवढी मतं आहेत आमची 69 मतं ही आमच्याकडे आहेत. महाविकास आघाडीचे 3 उमेदवार आमचे निवडून येऊ शकतात असं वक्तव्य.